हे काय बोंबील फ्राय.
बोंबील आहे हो.
Two three start.
नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही सर्व? एकदम मस्त मजेत ना? तर welcome back to our channel Uran Karanjekar. कारण आज प्रणित नाहीये, तर आज मी माझे स्टाईल मधून welcome केलंय तुम्हाला सर्वांना. तर आज आहे रविवार आणि रविवारच्या दिवशी नेहमीप्रमाणे आपल्याला ऑर्डर्स आहे. म्हणजे आजची स्पेशल ऑर्डर आहे क्रॅब, प्रॉन्स बिर्याणी, फ्राय, सुरमई थाली, खूप सारे ऑर्डर्स आहे. आणि त्याच्यासोबत आपल्या घरी पाहुणे पण येणार आहे आणि ते कोण असणार आहे ते तुम्हाला पुढे समजणार. तर त्यांच्यासाठी
Pranit प्रणित कुठे गेला?
प्रणित कुठे गेला?
हा,
कुठे गेला माहितीये तुम्हाला? कुठेही नाही गेला, तो माझी पाठीच आहे, कॅमेरामॅन म्हणून त्याला ठेवलेला आहे.
पण तो व्हिडिओ मध्ये नाहीये.
हा, पण तो आज व्हिडिओमध्ये नाहीये
हा हा, म्हणून ती बोलली प्रणित नाहीये.
म्हणून ती बोलली प्रणित नाहीये. अजून काय बोलायचं?
काय नाही बस.
हा बस, ओके.
हा,
तर आज स्पेशल डे आहे, तर आपण आज आपल्या स्पेशल डिश, म्हणजे असं नाहीये की मला फक्त डोसाच बनवायला येते, खूप काही येते, पण आपल्याला असं वाटतं की डोसा is to म्हणजे मसाला डोसाचे मसाला आणि चटणी हे आहे ते आपल्या स्टेपल फूड असतात. म्हणजे केरलाचा स्टेपल म्हणजे you don't understand ना, आज प्रणित नाही, सॉरी, स्टेपल म्हणजे आपला घराची पद्धत, काय बोलतात,
घरगुती ऑथेंटिक.
हा असं झालं ना तुझा आवाज तेच.
प्रण प्रणित नाहीये.
हा, पण प्रणित नाही आज.
हा.
तर आपण आज स्पेशली बनवणार आहे आणि ते पण लोखंडाचा भांड्याने. ओके, स्पेशल डोसा तवा.
हम्म. मंडळी, मी जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा सात मिनिटं आठ मिनिटं एव्हरेज ड्युरेशन येते.
पण प्रणित नाहीये.
आज उमा बनवते तर बघूया किती सर टिकते आपली.
अरे पण तू नाहीये ना.
बोल, कोण आला?
अरे बापरे, आपला चीफ गेस्ट पण आलेला आहे, आता येणार आहे.
Welcome welcome.
आज आज पार्टी आपल्या इथे. अरे वा वा वा, या या या, आपले दुसरे स्पेशल चीफ गेस्ट आलेले आहे. दम लागली, दम लागली,
वलकी पाहुणा, वलकी पाहुणा.
लागला, दम लागला, दम लागला, दम लागला.
दम लागली, दम लागला. या या या, welcome welcome.
या या Video तरी कशा
आज प्रणित नाहीये. हा, आज प्रणित नाहीये.
हा,
आपल्या एक कॅमेरामॅनला मी बोलवलंय. दुसरं दुसरं कोण नाहीये? दुसरं कोण?
गाडी पार्किंग करते.
ड्राय ड्रायव्हर नाही आला.
ड्रायव्हर येतोय, पार्किंग ड्रायव्हर येते, पार्किंग करायला गेलाय.
बसा.
आणि गणेश मित्र पण आलाय बघा.
पण दादा कुठे आहे आज?
दादा नाही आहे आज, आज गेलाय तो बाहेर. आज उमा एकटीच किचन सांभाळणार आहे. हा, तुम्ही पण नाही आहे, ती एकटीच आहे.
Okay okay.
रविवारच्या सर्व ऑर्डर ती एकटीच करणार आहे.
आणि हे सर्व कोण आहे?
ते दिसत नाही कोण व्हिडिओ मध्ये.
कोण दिसत नाहीये काय?
हा
उद्या व्हिडिओ मध्ये तुम्ही कोण दिसणार नाहीये.
हा. तर आई कसा आहे नाश्ता?
लय भारी.
मसाला डोसा नक्की?
नक्की नक्की.
नाही तो उमाने बनवलाय म्हणून बोलतोस.
अरे
तर नेहमी छान बनवत असते डोसा.
आज नाही बनवलंय.
हा, आज पण मस्त बनवलाय बघा. हा, नेल्स करून सुद्धा काम करते. वा.
आता वहिनीने आपल्याला छान नाश्ता दिलाय, पण दादा नाही तर वहिनीने मच्छी काय काय आणली ते बघूया आपण. वहिनी काय मच्छी आणली?
या या या, खूप सारी मच्छी आणलेली आहे, एकदम फ्रेश फ्रेश सुरमई. हे बघा सुरमईची पीस बघा, माझी पण हाताची पामची मोठी आहे.
हो हो, केवढे मोठे, मोठी आहे, मोठी आहे.
आणि आपल्याकडे आहे पापलेट, ये बघा
हा,
त्याची पण साईज तेवढीच आहे ऑलमोस्ट.
पापलेट. आणि एकदम फ्रोझन, आपण जे नेहमी सांगतात फ्रोझन आपण आणत नाहीये, सकाळी सकाळी आपण जसं ऑर्डर असतात तसं आणतात.
आणत नाही.
आणि कोळंबी आहे, हे बघा कोळंबी आहे. आणि दादा नाहीये तर मला माहित नाही काय काय आहे. दादा काय काय आहे?
ते चिंबोरा आहे तो पण दाखव हातात घेऊन.
हा आवाज आलाय का तुम्हाला?
<laughs> नाही.
काय मला पण आला कुठून तरी ना.
हा, आकाश
हो
तो सीसी सीसीटीव्ही मधनं बघते.
आकाशवाणी होते.
हा,
<laughs> तर
त्याने कॅमेरा लावलाय आणि आपल्याला बघतोय तो.
सीसीटीव्ही मधनं. हा, आता चिंबोरा पण
हा चिम
तर
दाखवेल बघा.
चिंबोरा पण आहे. आता माझा नाकूने म्हणून उघडत नाहीये.
गाठ सुटणार नाही आता तिला.
हा आता हे बघा, आले आले. अरे बापरे, ताई एकदम रेडी असते.
हा.
आले आले. हो हे बघा चिंबोरी बघा.
हा, हातात घे, तिला हातात घेऊ द्या.
सगळी मोठी.
मला नको, चावेल तो
घे हातात घे.
तुम्ही
त्याचा.
घे, नाही
नाही.
नाही तोडलं, डुक्क तोडलं.
नाही चावणार एवढी काय. घे हातात, नाही काय होत, घे, एवढी घाबरू नको.
हम्म. बघ,
केकडा पण आणलेला आहे, तर केकडा पण तुम्ही ऑर्डर करू शकता.
आणि भरलेले चिंबोरे आहेत, तर नक्की ऑर्डर करा.
येस येस, आपल्या गॅरंटीड भरलेले चिंबोरी असतात. आणि जे कोण खाल्लेलं असेल तर नक्की कमेंट करा.
येऊ का इथंच आहे खाल्लेला.
हा तुम्ही पण कमेंट करा.
<laughs> नक्की नक्की नक्की.
तर चला,
पण जी रेसिपी दादाकडे मिळते चिंबोऱ्याची, नक्कीच कुठल्या हॉटेलमध्ये भेटणार नाही.
हा
नक्की ट्राय करा.
येस. आणि खूप सारे कोळंबी पण आहे आपल्याकडे, कारण कोळंबीचे बिर्याणीची पण ऑर्डर आहे ना.
हा, आज मी नसताना उमा एकटी हँडल करते किचन, तर उमासाठी चारदा लाईक करा तुम्ही.
हा येस, चारदा लाईक करा आणि ताईसाठी दहा दा लाईक करा.
आणि साडेतीनशे के व्हायला थोडेसे सबस्क्रायबर बाकी आहे, तर चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब पण करा.
हा
हा बघा किती एकटीच मेहनत करते, रविवारचा किचन एकटी हँडल करते.
करा, ते करत नाहीये तुम्ही सबस्क्राईब. हा बघा मी एकटी आहे, तुम्हाला कोण दिसते का इथे घरात?
हा हा, एकट्या एकट्याने बघा आईला इथे कामाला बसवलं.
ही कशी चिंबोरी बघायची, असं दोन कांगडा असा हातात धरायचा आणि पाठचा कष्ट आहे ना तो उघडायचा, मग त्याच्यानंतर आपल्याला कवटाची एक ती दिसणार.
कष्ट काढलंय.
याला कष्टा बोलतात. हे दोन इथं डुक्का असतात, असं धरायचं आणि मग असं बघायचं, असं खोलून बघायचं, मग तिथं दिसतं.
कष्ट तर मी करते इथे.
हो.
चला हळूहळू सर्व काही बनतंय. आणि इथे बघा क्रॅबचा रस्सा, भरलेली चिंबोरी, कुठनं? चेंबूरवरनं ना, चेंबूरवरनं ऑर्डर आहे बघा.
हम्म
आणि रस्सा बघा कसा झाला.
एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, आपला मसाला थिक ग्रेव्ही.
अकरा वाजून वीस मिनिटं झाली. प्रणित असता तर आता जेवत असती लोक, पण आता बघा उमा आहे तर अजून गेली नाही ऑर्डर.
मला जास्त बोलू नको. तू असला तर, प्रणित असला तर फक्त चिंबोरा झालं गेला असता. कोथिंबीर टाकत नाही, कांदा लिंबू पाठवत नाही, काहीच पाठवत नाही. भाकरी पण इथेच राहते, माणूस भाकरीसाठी वेगळं जाते. मग बघ आई बघ हसते बघ.
हे पण मागवलंय काय सोबत?
मसाला
हल्दी मसाला आणि गरम मसाला.
सगळी
हे काय बोंबील फ्राय.
बोंबील आहे हो, पापलेट. यो माणूस पाठवणार आहे जेवण.
हम्म. उमा चेंबूरची ऑर्डर पाठवलीस?
येस.
हा, आता काय?
आता सुरमई बोंबील.
हा
सुरमई बघितला पीस किती मोठा मोठा आहे.
हे बघा, सुरमई बोंबील फ्राय आणि थालीची ऑर्डर आहे, तीच पाठवताना दिसते. हा, म्हणजे काय कसं वाटते तुला एकटी करताना सर्व काय?
येस, एकदम भारी,
म्हणजे प्रणित नसला असला तरी काय फरक नाही ना?
काय फरक नाहीये. बस असं मध्ये पाठीमागे बोलायला राहायला पाहिजे.
आता काय बनवून आणलास?
बिर्याणी बिर्याणी प्रॉन्स बिर्याणी.
प्रॉन्स. हा, कोळंबी बिर्याणी आहे बघा. चला तर अडीच वाजलेत आणि सर्व जेवायला बसलेत बघा. उमा बरं आहे ना सगळ्या?
हा हो मस्त.
काय बनवलंय? प्रॉन्स बिर्याणी, चिंबोरा, हा आणि सर्व काही बघा.
प्रॉन्स बिर्याणी, कोळंबी रस्सा.
या जेवायला. काय रिव्ह्यू बिव्ह्यू आला का नाही?
या हा रिव्ह्यू आला, दोन तीन आला. अप्रतिम, एकदम सुंदर असं सगळं आलं.
सुंदर. चेंबूरवरनं खुशी मॅडम आहेत, खूप खुश झाल्या चिंबोरा खाऊन. ताई आवडला जेवण? मस्त आहे एकदम. आई तुम्ही पण जेवल्या ना? हो, घ्या आईस्क्रीम खा. अनया प्रॉन्स बिर्याणी, या जेवायला.
प्रॉन्स बिर्याणी.
क्रॅबवाले. चला दुपारच्या ऑर्डर कंप्लीट करून आलोय आपण आता मार्केटमध्ये. आयुष्यात काय कापतस हे?
मुर्दुशे मुर्दुशे लेडी Fish,
मुर्दुशी. काय काय नाव आहे याची?
लेडी Fish, काणी, सुळे, रेनवे, नगली, भरपूर नाव आहे त्याचे.
हा बापरे, हा पक्केच नाव यांचा मासा कापतोय बघा. मुर्दुशी एकदम क्वालिटीवाला मासा आहे ना? सुरमई आहे ना? सुरमई आणि पापलेट दीड किलो सुरमईची ऑर्डर आली आपल्याला, तीच घेण्यासाठी आलोय बघा.
चौदाशे पन्नास.
हम्म. सुरमई घेतली बघा.
चौदा सौ ना?
हा आयुष्यात आमटाला काप. हा हे बघ, पातळ नको, हा म्हणजे मीडियम.
पातळ करायचे, थोडस जाड जाड.
हे बघा एकदम ताजी सुपर फ्रेश सुरमई घेतली.
चला मार्केटमधनं आलो. झाला ना आंबाट?
बाट झाला.
आंबाट झाला. सुरमई बघा कशी एकदम ताजी, सुपर फ्रेश आणली.
एकदम फ्रेश, दीड किलो.
दीड किलो सुरमई टाक. हम्म. सुरमई माशाचा आंबाट हे बघा, भारी. आता कसं येतंय कलर, मस्त नाही? आणि मसाल्याचा कलर बघा आपला एकदम भारी. सोबत पापलेट फ्राय. वा. तर गणेश गेला काय आपला?
गणेश गेला मित्र, खूप मदत केलं आपल्याला आज.
हा, गणेश मित्र आपला फॅमिली सोबत दुपारी आला होता मदतीसाठी आणि सर्व हेल्प करून गेला, त्याबद्दल धन्यवाद गणेश. हम्म. आईने पण मसाला काय लसूण बिसून साफ केला ना?
लसूण बिसून साफ करून दिलं आपल्याला, कोथिंबीर साफ करून दिलं, खूप मदत केलं.
हा, आणि हा, आणि वहिनीने काय नाही केलं?
वहिनीनी पण खूप सारे काम केलं.
हा
वहिनी तर आपल्यासारखेच काम केलेलं खूप सारे.
हा, मग काय बोलशील तिला?
Thank you, धन्यवाद, खूप खूप आभार. नंतर पुन्हा पुन्हा या.
कामाला.
तर पापलेट कापून आणि स्वच्छ करून झाले. हम्म, मग काय निघाला पापलेट मधनं? गाबोली ना?
बोली.
बघा किती गाबोली निघाली ती. गाबोली फ्राय पण आपणच खाणार. हे बघा, कोळंबी आणि पापलेट फ्राय. रवा रव्यामध्ये टाकून आता तव्यावर. हे बघा, तप पापलेट, तवा फ्राय, रवा फ्राय, काय पाहिजे असेल ते सर्व मिळेल.
दोन टाकू का एकच तो?
झालं पापलेट फ्राय.
हम्म.
हम्म, तर आता दीड किलो सुरमई पॅक करूया आपण. तलोजावाल्यांची ऑर्डर आहे. हे बघा, सुरमई माशाचा रस्सा, पापलेट फ्राय. किलो सुरमईची ऑर्डर होती. मार्केटमध्ये जाऊन दीड किलोची सुरमई आणली आणि मस्त रस्सा बनवलाय बघा.
कसं वाटलं मंडळी तुम्हाला आजचे व्हिडिओ? आजचे सर्व ऑर्डर्स मी एकटी हँडल केलेलं आहे, ते तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आजूबाजूला तुम्हाला गणेश दादा, वहिनी, आई, प्रणीतचा आवाज ऐकायला आला असेल, पण ते सर्व अवॉइड करा. फक्त तुम्हाला तुम्ही हे सांगा की आजच्या दिवशीची सर्व ऑर्डर्स मी एकटी हँडल केलं, ते कसं वाटलं. तर असंच व्हिडिओ तुम्हाला बघायचं असेल तर असं चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला तुम्हाला बघायचे असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आमच्या क्लाउड किचन मधनं चमचमीत डिशेस नक्की ऑर्डर करा. Till then take care, bye bye, see you soon.
दाखव, एकटीने ऑर्डर केले बोलते.